जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्येच, म्हणजेच माऊलींच्या चॅनलमध्ये. तर मी तुमच्याबरोबर नेहमी शेगावचे व्हिडिओ शेअर करतच असते आणि शेगावच्या मंदिरातले आजूबाजूचे खूप सारे नेहमी शेअर करते. आणि मला बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई अशाच सगळ्या माहितीचे अशाच व्हिडिओ आमच्याबरोबर नक्की नेहमी शेअर करा, म्हणजे आम्हाला बरीच माहिती होते, बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि आम्ही आलो आहोत भक्त निवासमध्ये शेगावला आणि शेगावच्या भक्त निवासमध्ये बघा दुपारचं वातावरण कसं आहे. रूम मिळायच्या आधीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेला आहे आणि रूम मिळाल्यानंतर आम्ही रूममध्ये आलो आणि म्हटलं चला थोडंसं बाहेरचं, कारण आज आम्हाला रूम जो मिळाला होता तो खालच्या साईडला मिळालेला होता आणि अगदी इकडचं सगळं दिसत होतं, तिथे जाळी वगैरे लावलेली असते, पण बऱ्याच गोष्टी इथून सगळ्या काही दिसत होत्या. म्हटलं चला तर मग वातावरण कसं आहे हे तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि बघा सगळीकडे कशी छान अशी स्वच्छता चालू आहे, झाडझूड, अगदी एक काडी कचरा काहीच नसतं. भरपूर असे झाडं आहेत पण त्या झाडाचा पाला पाचोळासुद्धा खाली पडलेला नसतो. अगदी एक पाला जरी पडला ना तरी हे जे सेवेकरी असतात ना माऊलींचे, तर ते सगळं अगदी लगेच स्वच्छ करतात, क्लीन करतात. अगदी काहीही काडी कचरा नसतो, अगदी झाडतातच असं नाही तर पुसतातसुद्धा, अगदी स्वच्छता असते. आणि बघा रूम मिळण्यासाठी भरपूर लोकांची गर्दी आहे. रूम मिळस तोपर्यंत बरेच जण बसलेले असतात. आणि मी आधी पण व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की तुम्हाला रूम मिळस तोपर्यंत इथे बसण्यापेक्षा माऊलींचं दर्शन घेऊन या, कारण तेवढ्या वेळात माऊलींचं दर्शन होऊन जातं. कारण रूम मिळण्यासाठी जवळजवळ 2, कधी कधी 2.5, कधी कधी 3 तासही लागत असतात, तर तेवढ्या टायमात आपला माऊलींचं दर्शन होऊनच जातं. तर मी तुमच्याबरोबर आधी पण हा व्हिडिओ शेअर केलेला होताच. आणि चला दर्शन वगैरे झालं दुपारचं सगळं काही, माऊलींचा प्रसाद वगैरे घेतला छान असा. दर्शनालाही आम्ही रूम मिळायच्या आधी दर्शनाला गेलो तर तेव्हा गर्दी होती, पण आम्ही संध्याकाळी परत दर्शनाला जेव्हा गेलो ना तर तेव्हा काहीच गर्दी नव्हती, अगदी खालीच दर्शन असं झालं अगदी पटकन. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही परत भक्तनिवासला आलो. आणि तुम्हाला बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई सकाळी माऊलींचं मंदिर गजानन माऊलींचं किती वाजेला उघडतं आणि कितीला रात्री बंद होतं, हे पण मला बरेच जण विचारत असतात. तर सकाळी 4:30ला मंदिराचं मेन मोठं गेट उघडतं आणि माऊलींचं दर्शन हे अर्थातच आरतीनंतर 5 नंतर होतं, पण तिथे आपल्याला रांगेत उभं राहता येतं दर्शनासाठी. तर त्याच्यामुळे 4:30ला मेन गेट उघडत असतं, तर 4:30ला तुम्ही गेले तरी गेट उघडंच असतं. आणि रात्रीचं जे आहे 10 नंतर गेट बंदच झालेलं असतं. तर रात्री पण बरेच जण 10 नंतर जातात, तर त्यांना माऊलींचं दर्शन होत नाही. तर बऱ्याच जणांचे कमेंट होत्या की आम्ही बरेच उशिरा जातो आणि मग तिथे खाण्याची काय व्यवस्था आहे. रात्री तर महाप्रसाद मिळत नाहीत, पण भक्तनिवासमध्ये ज्याला रूम मिळाली त्यांना खिचडी वगैरे मिळते. तर रात्रीसुद्धा तुम्हाला रूम मिळाल्यानंतर जेवणाची व्यवस्था इथे होऊनच जाते. तर बघा भक्तनिवासमध्ये खूप सुंदर असं वातावरण असतं रात्रीचं. ज्यांना पण रूम मिळालेले असतात ना ते सगळे बघा इथे किती छान असे बसलेले असतात. आणि हे बघा हे सगळे सेवेकरी मस्तपैकी ज्यांना पण रूम मिळालेले आहेत ना तर ते छान असं माऊलींचं दर्शन घेऊन येतात. तिथे छान असा शॉपिंगही करतात, कारण खूप छान छान अशा वस्तू पण असतात. आणि मी आधी पण एक व्हिडिओ शेअर केलेला होता तुमच्याबरोबर की जे पण मार्केट आहे ना शेगावचं गजानन महाराजांच्या मंदिराच्या समोर, तिथे कुठल्याही प्रकारची लूट नाही. अगदी छान कमी दरात व्यवस्थित आणि मालही छान अशा वस्तू मिळत असतात. तर आम्ही बऱ्याच वस्तू तिथून आणत असतो आणि आजपर्यंत कुठल्याच वस्तूचा असा प्रॉब्लेम आम्हाला आलेला नाही. तर त्याच्यामुळे बरेच जण तिथे शॉपिंग करतात. आणि तिथे ज्या पण आपण देवाच्या काही वस्तू घेतो ना तर त्या सगळ्या खूप छान अशा निघतात. आणि आमचे पण सगळ्या वस्तू खूप सुंदर अशा निघालेल्या आहेत, खूप छान आहे वस्तू. तर त्याच्यामुळे बरेच जण इथे शॉपिंग करतात. आणि मग नंतर मार्केट तर बराच वेळ चालू असतंच म्हणा, मंदिर जरी बंद झालं तरी मार्केट खूप वेळ चालू असतं. आणि सकाळी मंदिर सुरू व्हायच्या वेळेस मार्केट सुरू व्हायला सुरुवात होऊनच जाते. प्रसादाचं आणि आरती फूल वगैरे हारांचं लवकर सुरू होतं, पण बाकीच्या वस्तू असतात त्या थोड्या लेट सुरू होतात. आणि मग हे बघा, आणि ज्यांना रूम घेतलेला आहे ना तर ते सगळे इथे बाहेर मंदिरातून आल्यानंतर शॉपिंग केल्यानंतर इथे रूममध्ये डायरेक्ट जात नाहीत, तर सगळेजण अशा पद्धतीने इथे मस्तपैकी बसलेले असतात. हे बघा अगदी आरामात. आणि इथे बघा खूप सारे झाडं पण आहेत आणि त्या झाडाच्या सावलीमध्ये गारव्यामध्ये खूप छान असं वाटत असतं. आणि लहान लहान मुलं बिनधास्त असे खेळतात. बऱ्याच ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी जागा नसते अंगणांमध्ये, तर मुलं तर इतके बिनधास्त होऊन इथे खेळतात ना की खूप छान असं वाटतं त्यांना. खूप सारे लोक असे मस्त आरामात बसलेले असतात, झोपलेले असतात. आणि याच्यामध्ये फक्त रूम मिळाले तेच लोक नसतात, इतरही असतात. कारण काही लोकांच्या गाड्या लेट असतात, तर मग गाडी कधी कधी 11, 12, 1ला अशी गाडी असते, तर गाडीची वाट बघायला स्टेशनवर थांबण्यापेक्षा किंवा स्टँडवर थांबण्यापेक्षा इथेच बरेच जण थोडा वेळ थांबतात, आराम करतात आणि मग आपली जेव्हा गाडी येते तेव्हा ते तिथे जातात. भक्त निवासमध्ये जर तुम्हाला रूम पाहिजे असेल तर पाहिजे तेवढ्या पद्धतीचे रूम मिळतात. म्हणजेच तुम्हाला जर एक बेडचा पाहिजे असेल तर एक बेड, 2 बेड, 3 बेड, 4 बेड आणि तुम्हाला जसं पाहिजे तसे रूम आपण घेऊ शकतो. आणि रेटही कमी आहेत आणि रेटचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केलेला आहेच.
खूपच कमी रेट आहेत आणि खूप छान असं आहे वातावरण आहे बघा. अशा पद्धतीने खूप सुंदर असं वाटत असतंच. आणि बघा काही काही लोक आत्ताच आलेले आहेत आणि बहुतेक काही लोकांच्या गाड्या आहेत म्हणून ते बॅगा घेऊन आले आहेत. काही दर्शन घेऊन इथे आरामात येऊन बसतात, तर रात्रीच्या गाड्या असतात ते रात्री तिकडे ट्रेन वगैरेसाठी जाण्यासाठी तर इथे थोडा वेळ बसतात. पाण्याची पण व्यवस्था इथे खूप छान असे आहेच. भक्तनिवासचं वातावरणच इतकं प्रसन्न आहे ना की इथे आपण बाहेरून कुठूनही आलो तर रात्री इथे थांबावंसंच वाटतं, अगदी रूम आपले असले नसले तरीसुद्धा, कारण खूप छान असं प्रसन्न असं वातावरण वाटत असतं. आणि बघा बरेच जण बॅगा घेऊन बसले, कदाचित त्यांची लगेच गाडी असेल आणि बरेच जण आरामात बसले असे त्यांच्या त्यांच्या फॅमिलीसहित गप्पा मारत खूप छान असं. काही लोक झोपलेले सुद्धा आहेत आणि काही लोक मस्तपैकी खात पीत आहेत. तसं तर तिथे खाणं पिणं चालत नाहीत, कारण तिथे कचरा करतात बरेच जण आणि बऱ्याच जणांना खूप सवय असते की आपण खाल्लं की तिथे सगळं काही पडू देतात. तर तसं नका करू, कोणीही का असेना, माऊलींचे हे सगळे सेवेकरी इतकी छान सेवा करतायत. आपण जर आपला आपलाच पडलेला कचरा उचलून जर डस्टबिनमध्ये टाकला तर निदान आपण तेवढीच सेवा केल्याचा एक आपल्याला पुण्य मिळेल. उगाच कशाला आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास, तर त्याच्यामुळे कचरा वगैरे काहीच टाकू नका. बरेच जण जातात कचरा करतात, पण तिथले सेवेकरी फक्त सांगतात की माऊली इथे खाऊ नका, इथे हे करू नका, फक्त बस. अगदी असं कधीच म्हणणार नाही की रागवले किंवा कोणाला काही ओरडले, असं कधीही होत नाही. तर ते फक्त सांगतात की माऊली हे नका करू, अगदी प्रेमाने. कुठेही जा, कसेही मंदिरामध्ये म्हणा का भक्तनिवासमध्ये, तर फक्त एकच त्यांच्या मुखामध्ये शब्द असतो, माऊली, बस. आणि त्यांची स्वच्छता तर सांगूच शकत नाही. बघा एवढे लोक बसले पण एक काडी कचरा किंवा मातीचा कण असं काहीच नाही, कारण इतकं कंटिन्यू पुसत असतात ना ते, खूप स्वच्छता असते. आपण घरीसुद्धा एवढं दिवसातून 4-5 वेळेस घर पुसणार नाही, आपण एकदा पुसलं की झालं. तर तसं नाही, इथे कंटिन्यू आवरतच असतात, करतच असतात कंटिन्यू माऊलींची सेवा. खरंच खूप छान असं वाटतं, प्रसन्न. आणि हे बघा बरेच जण मस्त पांघरून पुंगरून झोपलेले आहेत, छान अशा गप्पा रंगल्या आहेत काहींच्या, किती छान असं वाटतंय, अगदी प्रसन्न असं वातावरण. तर भक्तनिवासचं रात्रीचं वातावरण मी तुमच्याबरोबर आधीसुद्धा शेअर केलेलं होतं आणि बऱ्याच वेळपर्यंत इथे बसू देतात आणि खूप टाईम झाल्यानंतर डायरेक्ट हे आजूबाजूचे लाईट ते बंदच करतात, कारण मग खूप टाईम झालेला असतो, गेटही बंद होऊन जातं. कारण आपण जर मंदिरातून लेट जर झालो ना यायला तर हे डायरेक्ट गेट बंद झालेलं असतं, मेन गेट, आपल्याला एंट्री मिळत नाही. तर त्याच्यामुळे जर तुम्ही खूपच लेट केला तर यायला थोडा प्रॉब्लेम येतो. दुसरं एक गेट आहे तिकडून यावं लागतं.
तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय गजानन.